अरे संजय शिरसाटचं करायचं काय? अरे संजय शिरसाट होश में आओ! होश में आओ, होश में आओ! अरे संजय शिरसाट होश में आओ! होश में आओ, होश में आओ! अरे होश में आके काम करो! काम करो, काम करो! अरे संजय शिरसाट होश में आओ! होश में आओ, होश में आओ! अरे पालीचं जेवण देणाऱ्या सरकारचं करायचं काय? पालीचं जेवण देणाऱ्या सरकारचं करायचं काय?
आज देश पाहत आहे, राज्य पाहत आहे, आज जेवणामध्ये बॉईल केलेली पाल येत आहे आणि इथलं शासन काय करतंय? चौकशी करू, त्याच्यावर काम करू. म्हणजे जेवणामध्ये बॉईल झालेली पाल येत आहे तरी इथल्या शासनाला आज गांभीर्य नाहीये. याच्या आधी वारंवार आम्ही समाज खात्या विभागाला निवेदन दिलंय की बाबा किड्याचं जेवण येऊ लागलं, आळ्या येऊ लागल्या, तुम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल करा. त्याच वेळेस जर गुन्हे दाखल झाले असते, टेंडर बदललं असतं तर आज ही परिस्थिती नसती आली. काल 40 विद्यार्थ्यांना हॉस्पिटलाइज करावं लागलं. म्हणजे इथले सरकार कुठलंच गांभीर्य नाहीये. तिथं मुंडे मॅडम येऊन म्हणतात व्हिडिओ काढू नका. म्हणजे चोरी तर चोरी यांची शिजोरी चालू आहे. म्हणजे इतका गंभीर प्रकार या ठिकाणी होत आहे तर इथलं शासन गांभीर्यपूर्वक नाहीये. काल सामाजिक न्याय मंत्र्यांनी संजय शिरसाट साहेबांनी वंदे मातरम सभागृहाला त्या ठिकाणी कार्यक्रम घेतला, परंतु त्यांना असं वाटलं नाही की वसतिगृह शेजारीच आहे, भिंतीला भिंत आहे. त्यांना असं वाटलं नाही की आपण त्या वसतिगृहामध्ये जावं, नेमकी परिस्थिती काय बघावी. संजय शिरसाट साहेबांनी ज्या वेळेस पद ग्रहण केलं सामाजिक न्याय खात्याचं, पहिला त्यांचा कार्य काय होतं तर वसतिगृहाला भेट दिली. तुम्ही नुसतं स्टंट करण्यासाठी त्या ठिकाणी भेट दिली का, हा आमचा प्रश्न आहे. आज जेवणामध्ये बॉईल झालेली पाल निघत आहे, पण तुम्ही आज तिथं जात नाहीये. तुम्ही त्या ठिकाणी टक्केवारी तुमची वाढवून घेण्यासाठी तिथं गेला होतात का, असा या ठिकाणी सवाल उपस्थित राहतोय. इतकी गांभीर्यपूर्वक गोष्ट आहे, पण इथलं सामाजिक खातं कुठंच गंभीर. RSS असेल, इथलं भारतीय जनता पार्टी असेल, सगळे ठेके यांच्याकडे आहेत. म्हणजे इकून काम आम्ही काढायचं आणि इकून काम तुम्ही द्यायचं, तुमची टक्केवारी काय आहे ती आम्ही तुम्हाला देणार आहोत. काल यांच्याच जिल्हा प्रमुख म्हणतात की जिल्हा पक्षामध्ये जमत नाहीये. म्हणजे एकंदरीत परिस्थिती अशी आहे, सगळे टेंडर असतील, सगळे ठेके असतील, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना जगवण्यासाठी आहे.